Welcome to my vlog.
नमस्कार मंडळी, Lifestyle with Gargi या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आपण आलेलो आहोत केतन गणेश कला केंद्र ह्या शॉपमध्ये. इकडे मूर्तींचं काम चालू आहे आणि इकडे तुम्हाला मोठमोठ्या मूर्त्या बघायला मिळणार आहेत, ज्या आपण सोसायटीमध्ये ठेवतो तशा ह्या मोठ्या मूर्त्या आहेत. आणि त्याचबरोबर इकडे आपल्याला छोट्या मूर्त्यासुद्धा मिळणार आहेत. इकडे तुम्हाला शाडूच्या आणि POPच्या मातीच्या मूर्त्या इथे बघायला मिळणार आहेत, छोटे छोटे बाल गणेश. अजून इकडे गणपतीचं म्हणजे जे कलाकुसर ज्याच्यावर करायची आहे ती अजून काम चालू आहे आणि काय काय मूर्त्या आहेत त्या पूर्ण झालेल्या आहेत. आणि जर तुम्हाला सजवून हव्या असेल तर त्यासुद्धा इकडे मिळतील. तर एकदा ह्या शॉपला व्हिजिट करा आणि एकदा येऊन नक्की बघा. तर तुम्हाला इकडे आला तर छान छान मूर्त्या बघायला मिळणार आहेत आणि स्वस्त दरात सुद्धा आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. अशाच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील गणपतीच्या.
Like, share and subscribe कीजिए.